वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वाग्देव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयास संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी नुकतीच भेट दिली. या भेटीदरम्यान येथील महाविद्यालयामध्ये 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कला वाणिज्याबरोबरच विज्ञान शाखा सुद्धा सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय यावेळी गावडे यांनी घेतल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
की बाबा काय मदत होईल आपल्याला, कारण आमची इथं पोरं ही सगळी शिकणार आहेत, आम्हाला आत्मीयतेमुळे सगळे ग्रामस्थ येत आहेत. तर ही इमारत पहिले 15 लाख रुपये दिल्या न्यासमधून आणली तेव्हा उभी राहिली. आमच्या म्हणजे अंकुशराव असतील, नागेशराव, जब्बरबाई, त्या लोकांनी जाऊन आणले पैसे, तेव्हा ही इमारत उभी राहिली. असे.
नाही, इमारत नीट करून घेऊ आपण. 11वी सायन्स चालू करू आणि ते शिपाई. नमस्कार. आज आपल्या वाग्देव विद्यासंकुलामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा CEO म्हणून यायची संधी मला मिळाली आणि इथं आल्यावरती ग्रामस्थांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी खूप चांगल्या पद्धतीच्या मागण्या आणि फ्युचर विजन हे मांडलेलं आहे. खऱ्या अर्थाने स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना ह्या ग्रामस्थांच्या मागण्या ऐकल्यावरती, त्यांची ह्या संकुलाबद्दल असणारी ओढ बघितल्यावरती, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांनी जे काय स्वप्न हे आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी बघितलेलं ते खऱ्या अर्थाने इथे पूर्णत्वाला जाते असं मला वाटतं. आणि आत्ता ह्या संकुलामध्ये 11वी 12वी सायन्स हे ह्यावर्षी आपण नवीनरित्या चालू करण्याचं जे आश्वासन या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने दिलेलं आहे, नक्कीच ही मागणी रास्त आहे. ग्रामीण भागातल्या स्थानिक मुलांना आपल्या ठिकाणीच 11वी 12वी सायन्सचं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी जी ग्रामस्थांची मागणी आहे ती संस्थेच्या वतीने आज आपण मान्य करतोय. त्यासाठी जो काय खर्च लागणार आहे, त्याच्यासाठी काय केमिकल्स लागणार आहे, ते ग्रामस्थ आणि संस्था खांद्याला खांदा लावून काम करेल आणि त्या ठिकाणी हे आपल्याला पूर्णपणे मिळेल. त्याचबरोबर ह्या सिनियर कॉलेजच्या बिल्डिंगची जी काही दुरावस्था झालेली आहे ती देखील चांगल्या पद्धतीच्या रूपात आपल्याला दिसायला पाहिजे. यासाठी सगळेच ग्रामस्थांनी जी मागणी मांडलेली आहे त्याचे एस्टिमेट आता तयार करायला आपण लावलेलं आहे आणि येत्या काळामध्ये आपण ते पण काम पूर्ण करून ही इमारत देखील सुसज्ज करू. मी खऱ्या अर्थाने वाठार स्टेशनच्या सगळ्याच ग्रामस्थांचं, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचं, ग्रामपंचायत सदस्यांचं विवेकानंद संस्थेच्या वतीने मनापासून असे आभार मानतो. अशाच पद्धतीचं सहकार्य जर या संकुलाला, या संस्कार केंद्राला ग्रामस्थांकडनं राहिलं तर भविष्यात चांगली पिढी घडवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण एक चांगल्या पद्धतीचं काम त्या संकुलाच्या माध्यमातून करू असे नक्कीच मला या ठिकाणी खात्री वाटते. त्यामुळे सगळ्यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.